नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेट परीक्षा जी आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाअंतर्गत घेण्यात आलेली जी जूनमध्ये पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी ती परीक्षा घेण्यात आली होती, त्या परीक्षेसंदर्भातला चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे आहे ते परिपत्रक आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र राज्यामधले जे शिक्षक पात्रता परीक्षा असते सेट परीक्षा, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातले आलेले महत्त्वाचे अपडेट आहे. तर चाळीसाव्या सेट परीक्षेचा जे एस बी सी प्रवर्गातील आरक्षण लागू करावे किंवा कसे याबाबत मार्गदर्शनपर पर पत्रव्यवहार सेट परीक्षा विभाग सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे विद्यापीठाकडून महाराष्ट्र शासनास करण्यात आला आहे. तर परीक्षेचा निकाल लवकरात लवकर जाहीर करण्याच्या दृष्टीने सेट विभागाकडून सरळ परिपत्रकाबा पत्रव्यवहाराबाबत पाठपुरावा करण्यात येत आहे. एस सी बी सी प प्रवर्गातून म्हणजे एस बी सी प्रवर्गातून विद्यार्थ्यांना आरक्षणाबाबत शासन महाराष्ट्र शासनाकडून मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर सदर मार्गदर्शनाच्या अधीन राहून पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर तो निकाल लावण्यात येणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. धन्यवाद.